आज आपण पाहणार आहोत बाळंतणीसाठी बनवला जाणारा डिंकवडा. डिंकवडा हा फक्त बाळंतणीसाठीच नाही तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप फायदेशीर आहे. याच्यात डिंक असल्यामुळे हाडे मजबूत राहतात. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर हा डिंकवडा बनवून ठेवलाच पाहिजे. हा खूप लाभदायक आहे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात. तर आज मी तुम्हाला पूर्ण मेजरमेंटप्रमाणे ह्या सगळी रेसिपी व्यवस्थित सांगणार आहे, त्याच्यामुळे तुमचा डिंकवडा हा एकदम परफेक्ट होणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर इथं बघा मी खारीक घेतलेली आहे. खारीक मी तीनशे ग्रॅम घेतलेली आहे. ती बारीक करून त्यातले सगळे आपण बिया वगैरे काढलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथं मखाणे दोनशे ग्रॅम घेतले, ते आपल्याला खूप फायदेशीर आहेत. त्याच्यानंतर बघा इथं अक्रोड मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत आणि इथं बदाम मी दोनशे ग्रॅम घेतले आहेत. पिस्ता आपल्याला इथं शंभर ग्रॅम घेतलेला आहे. तर काळे मनुके इथं मी शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. मनुके ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर बघा मी इथं खोबरे अडीचशे ग्रॅम घेतलेले आहे. खोबऱ्याचे आहे ना एकदम पातळ असे काप केलेले आहेत किंवा तुम्ही खिसून घेतले तरीसुद्धा चालेल. नंतर बघा इथं काजू दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत मी. तर बघा डिंक आहे ना मी इथं पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. डिंक आपल्याला हाडासाठी खूप चांगला असतो, हाडे मजबूत राहतात डिंकामुळे, त्याच्यामुळे ह्याला डिंकवडा असं म्हटलं जातं. तर साखर इथं मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहे, कारण आपली खारीक पण गोड असती, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण प्रमाणातच असावं, साखर जास्त नसावी. त्याच्यानंतर इथं बघा तूप एक वाटी घेतलेलं आहे. आपल्याला सगळे ड्रायफ्रूट वगैरे ह्याच्यात भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे सगळं आपण व्यवस्थित छान फ-, मंद गॅसवर असं भाजून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला इथं खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस का पहिल्यांदा भाजायची आहे, कारण नंतर तूप टाकलं तर सगळी खसखस चिटकेल, त्याच्यामुळे खसखस ही कोरडी पहिल्यांदा भाजून घेऊन साईडला ठेवायची आहे. खसखस आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मखाणे आपण इथं थोडे भाजून घेऊया. मखाणे भाजताना पण आपल्याला त्याच्यात तूप वगैरे घालायचं नाही, त्याच्यामुळं मखाणे पण आधीच आपण भाजून घेऊया. गॅसची आच तुम्ही भाजताना मीडियमच ठेवा, तुमचा गॅस फुल असेल तर एकदम स्लो करा तरी चालेल. बघा आता इथं आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं घालायचं, त्याच्यावर एक चमचा तूप घालायचं आणि खोबरं छान खरपूस असं होईपर्यंत भाजायचं, कारण नंतर नंतर आहे ना खोबऱ्याचा खवट असा वास येतो, त्याच्यामुळं खोबरं आपण ह्या अशा गोल्डन कलरवर छान भाजून घ्यायचं आहे. तर आता कढईत बघा मी इथं दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण आहे ना काजू छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला पूर्ण नाही तसे जाळायचे. आणि काजू थोडे भाजले की त्याच्यातच आपण बदाम घालून घ्यायचे, दोन्ही आपल्याला एकत्रच मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. बघा आता त्याचा छान सुगंध आला की काढायचं. त्याच्यानंतर मी अजून थोडंसं ते तूप घातलेलं आहे ह्याच्यात. आता आपण आहे ना पिस्ते थोडेसे ह्याच्यात गोल्डन करून घेऊया. जास्त पण नाही भाजायचे, गॅसची आच नेहमी मध्यमच ठेवा तुम्ही, नाहीतर एकदम स्लो ठेवा. बघा आता हे सुद्धा छान भाजलेले आहेत पिस्ते. असा सुगंध छान आला की आपण काढायचे. त्याच्यानंतर मी इथं अक्रोड घेतलेले आहेत. अक्रोडला पण थोडंसं आपण तूप घातलेलं आहे आणि ते पण थोडे आपण भाजून घेऊया. थोडे थोडे असे खरपूस असा वास आला की लगेच काढून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं कढईत अर्धी वाटी तूप ओतलेलं आहे. त्याच्यात आपण लगेचच डिंक घालायचा आणि डिंक आपण छान असा कढईत हलवून घेऊन भाजूया. कढईत डिंक घातला की छान मस्त पॉपकॉर्नसारखा फुलून येतो बघा. आता जसा भाजत जाईल का नाही तसं बघा कसा पॉपकॉर्नसारखा लगेचच फुलून आला. डिंक पण छान व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आपल्याला, भाजायचा नाही आहे. थोडं तूप जास्त लागतं पण तळून घ्यायचा. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं बारीक करताना पहिल्यांदा खसखस बारीक करायची, कारण खसखस आहे ना बाकीच्या इंग्रेडियंट्समध्ये बिलकुल बारीक होत नाही, म्हणून पहिल्यांदा खसखस बारीक करून घ्यायची. त्याच्यानंतर आपण मखाणे बारीक करून घेऊया. मखाणेसुद्धा आपल्याला ड्राय आहेत त्याच्यामुळं आधी बारीक करून घ्यायचे आहेत. आणि बघा असे भुरभुरे बारीक करायचे आहेत. आता आपण खोबरं बारीक करून घेऊया. खोबरंसुद्धा आपल्याला एकदम असं पिठासारखं बारीक करायचं नाही, असं एकदम भुरभुरं ठेवायचं, खाताना ते व्यवस्थित लागतं. आणि आता आपण काजू बदाम आहेत ना दोन्ही बारीक करून घेऊया. सगळ्या गोष्टी बारीक करताना आपल्याला पिठासारख्या बारीक करायच्या नाही आहेत, आपल्याला थोड्या भुरभुऱ्या ठेवायच्या आहेत. आता आपण अक्रोड बारीक करून घेतलेत बघा इथं अक्रोडसुद्धा असे दरदरे ठेवलेले आहेत सगळे. आता सगळं व्यवस्थित छान बारीक करून घेऊया आपण. आता पिस्ता घालूया. पिस्ता पण आपल्याला भरड काढून घ्यायची. बघा पिस्ता किती छान मस्त अशी भरड काढलेली आहे. थोडासा असा मोठा मोठा ठेवायचा. आता इथं मी खारीक घेतलेली आहे. खारीक आपण आता बारीक करून घेऊया. बघा खारीक पण बारीक केली. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खारकीचे अजून छोटे छोटे तुकडे करू शकता. त्याच्यानंतर आता मी इथं साखर घेतली. सार साखर पण आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. साखर आपल्याला एकदम बारीक केली तरी चालेल. आणि इथं डिंक आहे ना, कोण कोण काय करतं ताटात घेऊन ते वाटीने असं बारीक करतात, पण इथं डिंक मी खलबत्त्यात बारीक करून घेतला आहे. कारण डिंक आहे ना मध्ये आधी असा दाताखाली यायला नको, दाताखाली आला तर ती दाढत अडकतं, त्याच्यामुळे मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. पहिल्यांदा आपण इथं खारीक घालून घेऊया. खारीक इथं आहे ना मी कढईत खारीक घातली, त्याला आपण थोडंसं असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आता खारीक भाजताना आहे ना आपल्याला तूप वगैरे काही घालायचं नाही आहे, कोरडीच खारीक भाजायची. आता खारीक भाजून झालेली आहे. आता हे थोडं आपण थंड होऊन देऊया. थंड झालं की त्याच्यात बाकीचे सगळे इंग्रेडियंट्स घालून घेऊया आपण. पहिल्यांदा इथं काजू बदाम घातला, आता खोबरं घातलं, इथं मखाणे सगळं आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे, सगळे ड्रायफ्रूट. इथं काजू बदाम घातलं बघा, पिस्ता, सगळ्याची कशी व्यवस्थित छान भरड झालेली आहे. आणि त्याच्यात तुम्ही डिंक घालताना डिंक घातल्यानंतर व्यवस्थित एकदम सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. बघा इथं आता मी काळे मनुके घातले, तुम्ही नाही घातले तरी चालतं, काळे मनुके ऑप्शनल आहेत. आणि आता साखर घातली. आपण हे सगळं व्यवस्थित छान आता मिक्स करून घेऊया. मिक्स करताना बघा आता इथं का नाही व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे, कारण डिंक आहे ना तो खूप असा ओला आहे, तूप त्याच्यात भरपूर आहे, त्याच्यामुळं मला ते ताट काय पुरेसं पडलं नाही, म्हणून इथं मी परातीत सगळं ओतून घेतलं. आणि सगळं हाताने व्यवस्थित करायचं, कारण डिंकाच्या गुठळ्या राहता कामा नयेत कुठं. बघा सगळं छान व्यवस्थित मिक्स झालंय आणि सुंठवडा एकच नंबर झालेला आहे. आणि मी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी रेसिपी सांगितलेली आहे, तुम्ही केव्हाही आवर्जून करून बघा आणि मला जरूर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. आणि माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. इथं सुंठवड्यात मी सुंठवडा मिक्स करताना विलायची पावडर किंवा सुंठ पावडरचा वापर केला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर करा.